हॅलो फ्रेंड्स, मी आहे अश्विनी आणि आज तुमचं माझ्या व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. सो आजचा व्लॉग हा बर्थडे व्लॉग होणार आहे. सो तुम्हाला बघायलाच भेटेल कोणाचा बर्थडे आहे. ही बघा, ही आहे किट्टू. हिचं नाव प्रिशा आहे. आम्ही हिला लाडाने किट्टू बोलतो. ही माझ्या फ्रेंडची मुलगी आहे. हिचा सेकंड बर्थडे आहे. सो त्याच्यासाठी आम्ही टेरेसवर तयारी करत होतो आणि मी पण वर गेली होती. ही किट्टूची आजी, ही किट्टूची मम्मा आणि किट्टूचे पप्पा तिथे उभे आहेत आणि मामा किट्टूला घेऊन फिरतोय. सर्वांनी मस्त तयारी वगैरे केली, डेकोरेशन वगैरे केलं आणि इथे फुग्यांचं काम चालू होतं. मी जस्ट म्हटलं, चल पूजा, आज मी व्हिडिओ काढ, तुझ्या पोरीच्या बर्थडेचा व्लॉग बनवते. तर ती बोलली की बनव ना आशू, मी कुठे तुला काय बोलली. सो मग मी व्लॉग बनवायला घेतला. संध्याकाळी सगळं डेकोरेशन झाल्यावर मी एकदा वर आली होती बघायला की कसं डेकोरेशन झाले ते. तर इकडल्या साईडला मस्त हॅपी बर्थडे प्रिशा आणि बलूननी सजवलेलं होतं मंडपामध्ये आणि इकडल्या साईडला जेवणाचं वगैरे नियोजन होतं आणि ते पुढे बसण्यासाठी खुर्च्या वगैरे ठेवलेल्या होत्या. सो अशा प्रकारे किट्टूच्या बर्थडेची तयारी झाली आणि मी वर आली तर म्हटलं चला आपला एक फोटोज तरी काढूया. तर मी एक फोटो काढला आणि खाली येऊन तनूची तयारी करून तिचाही एक फोटो काढला. नंतर आम्ही सर्व तयार होऊन वर बर्थडेसाठी गेलो आणि बर्थडेची बर्थडे सेलिब्रेशन चालू होतं आणि स्पेशल पाहुणे देखील आले होते. राजन दुबे दादा आणि विकी माने दादा, अजून एक दोन जण होते. पप्पू दादाचे Special Guest होते ते, ते सर्व आले होते. सो त्यांचा देखील एक व्हिडिओ मस्त मी ॲड करते नंतर. इथे बर्थडेचं सेलिब्रेशन चालू होतं.
जिथं तिथं नाव आहे ट्रेंडिंगला, महाराष्ट्रात तो नंबर वनला.
अरे पब्लिक सारी होते हो गोला पाहून दादाच्या एंट्रीला.
अरे चेहऱ्यावर नेहमी स्माईल कडक, रुबाब त्याचा हाय अंगात.
चेहऱ्यावर नेहमी स्माईल कडक, रुबाब त्याचा हाय अंगात.
आहे नंबर वन तो यार, पब्लिक मानते त्याला सुपरस्टार.
आहे नंबर वन तो यार, पब्लिक मानते त्याला सुपरस्टार
नंतर सर्व झाल्यानंतर आम्ही शूट करायचंच राहून गेलो जेवण वगैरे वाढण्याच्या चक्करमध्ये. आणि नंतर आम्ही लेट नाईट किट्टू झोपल्यानंतर आम्ही सर्व गिफ्ट ओपन केलं. खूप थकलो होतो सर्वजण, तरी नाही नाही म्हणून सर्वांनी गिफ्ट ओपन केले. ही बघा, ही फ्रॉक मी आणली होती किट्टूसाठी, खूप सुंदर दिसत होती. सो ही तिची मम्मा पण गिफ्ट ओपन करून बघते. तनु बोलली, मम्मा मला सगळे गिफ्ट ओपन करायचे. पूजा बोलली, चला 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 गिफ्ट ओपन करूया सर्वांनी. मग काय, आम्ही सर्व गिफ्ट ओपन केले. खूप सारे गिफ्ट भेटले तर किट्टूला. आणि नंतर तन्वीने सगळे गिफ्ट ओपन करून एका साईडला लावून देखील ठेवले. सो तुम्हाला आज माझा व्लॉग कसा वाटला बर्थडेचा? आम्ही खूप बर्थडे एन्जॉय केला आणि खूप मस्त बर्थडे सेलिब्रेशन केलं. सो तुम्हाला माझा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. आणि हां, आज जरा माझा आवाज वेगळाच येतोय मला, कारण की सर्दी वगैरे पण झाली आहे. सो व्लॉग एन्जॉय करा गिफ्ट ओपनिंगचा. गिफ्ट ओपन झाल्यानंतर सर्व गिफ्ट मस्त लाईनीशीर लावले आणि आम्हीही झोपलो आणि किटूलाही झोपू दिलं. दुसऱ्या दिवशी काका, पप्पू मामा यांनी सर्व टेरेस वगैरे साफसुथरं केलं. सो अशा प्रकारे आम्ही किटूचा बर्थडे सेलिब्रेट केला. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ? माझा व्लॉग आवडल्यास नक्की माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि thank you for watching my vlog. Bye, take care.